काल उशिरा रात्री बेळगावच्या अथणी पोलीस स्टेशनमध्ये एक कॉल येतो. फोनवरती सांगण्यात येतं, माझ्या सुनेचा बाईकवरून पडल्यामुळे मृत्यू झाला. पोलिसांनी हे ऐकल्यानंतर पोलीस घटनास्थळी येतात तर पाहतात त्याच्या सुनेचा पदर बाईकमध्ये अडकलेला असतो. तिचं पूर्ण शरीर रक्तबंबाळ झालेलं असतं. पोलिसांना बघूनच अंदाज येत होता महिलेची बॉडी काही अंतरावर फरफटत गेली असावी. पोलीस लगेचच तिला जवळच्याच हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, पण डॉक्टर तिला मृत घोषित करतात. सासू सासरे पती घरी जातात तर इकडे तिच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट येतो. त्याचबरोबर एक धक्कादायक माहिती पोलिसांना समजते, कारण की शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये आलेलं असतं या महिलेचा मृत्यू बाईकवरून पडून झालेला नसतो, तर तिला कोणीतरी मारलं होतं. पोलिसांचा हाच संशय अगदी खरा ठरतो, कारण की त्या महिलेला तिचा पती, सासू सासरे यांनीच मारलेलं असतं. पण जेव्हा पोलीस घटनास्थळी गेले होते तेव्हा तिचा पदर बाईकमध्ये अडकलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये सासू सासरे तिला कसं काय मारू शकतात? त्यांनी त्यांच्या सुनेला का मारलं? त्यांनी हा सर्व बनावट प्लॅन कसं काय केला? चला सविस्तर पाहू. वैष्णवी हगवणे प्रकरण हे सध्या महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला माहिती आहे. पैशासाठी वैष्णवीला छळलं गेलं होतं, पण इथे सुनेला मारायचं नेमकं असं कोणतं कारण होतं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला पूर्ण समजेल. अक्षरशः राग येईल, कारण की इथे हुंड्याचा कोणताही विषय नव्हता. घटना घडली आहे बेळगाव जिल्ह्यातील अथणी तालुक्यामधील मलाबाद या गावामध्ये. दोन हजार वीस साली रेणुकाचं लग्न मलाबादच्या मेकॅनिकल इंजिनियर संतोष होनकांडे याच्यासोबत झालं होतं. तीस वर्षीय रेणुका ही सुद्धा उच्च शिक्षित होती, एक डॉक्टर होती. संतोष आणि रेणुका यांच्या जीवनात लग्नानंतर सर्व काही सुरळीत चालू होतं. पैशाची कोणतीही अडचण नव्हती. लग्न होऊन साधारणतः एक वर्ष होऊन गेलं तरी देखील रेणुकाला कोणतंही मूलबाळ नव्हतं. पण यानंतर मात्र रेणुकाच्या लग्नाला वर्ष होऊन गेलं तरी देखील मूलबाळ होत नाही म्हणून तिचे सासू सासरे तिला त्रास द्यायला सुरुवात करतात. सासू सासरे तर ठीकच होतं, पण तिचा पती संतोष देखील तिला त्रास देतो. गेली पाच वर्ष रेणुकावरती वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले, पण तरी देखील रेणुकाला बाळ काही झालं नाही. लग्नानंतर जवळजवळ पाच वर्ष संपून गेली. आता मात्र सासू सासरे पती संतोष यांना वंशाचा दिवा हवा होता. त्याच दरम्यान संतोषची बदली साताऱ्यामध्ये होती आणि याची माहिती रेणुकाला न कळवता आईवडील संतोषचं दुसरं लग्न लावून देतात. संतोषची दुसरी पत्नी गरोदर राहते, परंतु ही सर्व गोष्ट संतोषची पहिली पत्नी रेणुका हिला माहितीच नव्हती. संतोष यांनी आपल्याला बाळ होत नाही म्हणून दुसरं लग्न केलंय. पण आता डॉक्टर रेणुकाचे सासू सासरे आणि तिचा पती त्या सर्वांना रेणुकाचा काटा काढायचा होता, कारण की रेणुकाला जर माहिती झालं संतोषनी दुसरं लग्न केलंय तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. ठरल्याप्रमाणे डॉक्टर रेणुकाला संपवण्याचा पूर्ण प्लॅनिंग केला जातो.
सासू जयश्री, सासरे कामन्ना, पती संतोष मिळून हा प्लॅन बनवतात. मलाबादजवळ एक मदाबाबी नावाचं गाव आहे. याच गावामध्ये एक प्रसिद्ध मंदिर आहे. इथे जर नवस बोलला तर तो पूर्ण होतो. त्यामुळे आपण सर्वजण मंदिरात जाऊया आणि बाळासाठी नवस बोलूया, असं डॉक्टर रेणुकाची सासू तिला सांगते. रेणुका हिला देखील वाटतं, गेली पाच वर्ष झालं आपण बाळासाठी उपचार करतोय, पण हॉस्पिटलच्या चकरा मारून देखील काही फरक पडत नाही. मग सासूच्या म्हणण्यानुसार देवाला एकदा नवस तर बोलून बघूया. सासू जयश्री आणि रेणुका हे दोघेही मंदिरात जातात. पण मंदिरातून येताना रात्री उशीर होतो आणि घराकडे जाणारी शेवटची बस देखील निघून जाते. म्हणून सासू जयश्री त्यांच्या पतीला फोन करतात. फोनवरती ती सांगते, शेवटची बस निघून गेली आहे, आता आम्हाला घरी येण्यासाठी कोणतंही साधन नाही, त्यामुळे तुम्ही गाडी घेऊन या आणि आम्हाला घरी घेऊन जा. आपल्याप्रमाणे सासरे कामांना बाईक घेऊन येतात. रात्री उशीर झालेला असतो, त्यामुळं तिघंही एकाच बाईकवर बसतात. सासरा कामांना गाडी चालवत होता. मध्ये सासू जयश्री बसली होती, पाठीमागे सून रेणुका बसली होती. त्यांची गाडी पुन्हा घराच्या दिशेने निघाली. रात्री साडेदहा अकराची वेळ होती. रस्त्यावरती सर्वत्रच अंधार, गाड्याही कमी होत्या. ठरल्याप्रमाणे सासू सासरे प्लॅन करतात. चालत्या गाडीमध्ये सासरा कामांना त्याची पत्नी जयश्रीला हात लावून इशारा करतो. जयश्री देखील हात लावताच पाठीमागं बसलेली सून रेणुका हिला जोरामध्ये धक्का देऊन गाडीवरून खाली ढकलून देते. चालत्या गाडीमध्ये सासूने सुनेला ढकलल्यामुळे यामध्ये रेणुका गंभीर जखमी होतात. गाडी पुढे निघून जाते. त्या काही अंतरावरती गेल्यावर सासू सासऱ्यांना वाटतं रेणुकाचा आता जीव गेला असावा. पुन्हा गाडी वळून त्या जागेवरती येतात. पाहतात तर रेणुका अजून जिवंत होती. पाहून सासू जयश्री आणि सासरे कामन्ना दोघेही जवळच पडलेले एक दगड उचलतात आणि सून रेणुका हिच्या डोक्यामध्ये घालतात. त्याच ठिकाणी तीस वर्षीय रेणुकाचा जीव जातो. पण रेणुकाचे जीव अपघातात गेलाय यासाठी ते पुढचा प्लॅन तयार करतात. ते दोघेही सासू सासरे रेणुकाचा पदर बाईकमध्ये अशा पद्धतीने अडकवतात जसं की चालत्या गाडीमध्ये रेणुकाचा पदर अडकला आणि ती गाडीवरून पडून तिचा मृत्यू झाला. हे दाखवण्यासाठी सासू सासरे रेणुकाचा पदर बाईकमध्ये अडकून तिला दोनशे मीटर फरफटत नेतात. त्यानंतर हे सासू सासरे पोलिसांना फोन करतात. पोलीस घटनास्थळी येतात. सासू सासरे पोलिसांना सांगतात, येण्यासाठी बस नव्हती म्हणून आम्ही तिघंजणं ट्रिपल सीट येत होतो. दोघेही सासू सासरे पोलिसांना सांगतात, चालत्या गाडीमध्ये रेणुकाचा पदर अडकला, ती दोनशे मीटर फरफटत गेली आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झाला. पण पोलिसांना याच्यामध्ये संशय येतो. रेणुकाच्या साडीचा पदर जर टू व्हीलरमध्ये आला असता गाडीवरील तिघं देखील खाली पडले असते, पण फक्त रेणुकाच कसं काय पडली? पोलीस सर्वात अगोदर रेणुकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून देतात आणि याच दरम्यान रेणुकाचे घरचे हॉस्पिटलमध्ये जातात, पोलिसांना भेटतात आणि पोलिसांना ते वेगळीच काहीतरी माहिती सांगतात. रेणुकाचे घरचे पोलिसांना सांगतात, आमच्या मुलीला मूल होत नव्हतं म्हणून तिचे सासू सासरे आणि तिचा पती तिला त्रास देत होता. त्यानंतर पोलिसांचा संशय आणखीन जास्त वाढला, कारण की दोनशे मीटर ती फरफटत गेली होती तरी देखील सासू सासरे गाडीवरून पडले नव्हते.
गाडीवरती असलेल्या सासू सासऱ्यांना थोडंही कुठं खरचटलं नव्हतं. पोलिसांना संशय तर पूर्ण होता, पण त्यावेळेस त्यांच्याकडे कोणताही पुरावा नव्हता. पण ज्यावेळेस डॉक्टर रेणुका हिच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट येतो तेव्हा सर्व सत्य बाहेर येतं. रेणुकाला टू व्हीलरवरून दोनशे मीटर फरफटत नेलं, तिला दगडाने मारहाण केली होती. सर्व शवविच्छेदनामध्ये क्लिअर होतं. पोलीस लगेचच सासू जयश्री, सासरे कामन्ना आणि पती संतोष या तिघांनाही ताब्यात घेतात. या तिघांनीही पोलिसांना कबुली दिली, रेणुकाला बाळ होत नव्हतं म्हणून आम्ही तिला मारण्याचा प्लॅन केला. पण या सर्वामध्ये संतोषने जे दुसरं लग्न केलं होतं त्या पत्नीला माहिती होतं का हे सर्व? रेणुकाच्या आईवडिलांना देखील हे माहिती नव्हतं की तिचे सासू सासरे आणि तिचा पती एवढे भयंकर पद्धतीने वागतील. अशा सासू सासरे आणि पतीला कोणती शिक्षा